नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोलानबुवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय परवाच्या व्हिडिओचा वरचाच आहे, म्हणजे ST महामंडळाचा जो आपण व्हिडिओ टाकला होता तर त्या संदर्भातच आजचा पण व्हिडिओ आहे. कारण का जवळपास म्हणजे आता मी व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत जवळपास 2300, 2200 का 300 लोकांनी व्हिडिओ पाहिला आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी. पण त्यातील का भरपूर साऱ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचा गैरसमज झालेला आहे म्हणू शकतो, किंवा त्यांना तो व्हिडिओ समजला नाही किंवा मला विषय काय होता सांगायचा होता तर तो समजलेला नाही आहे. त्याच्यासाठी आज स्पष्टीकरण देण्यासाठी आज व्हिडिओ बनवतोय परत एकदा. तर म्हणजे मी टायटल एक टाकलोय आणि बोललोय एक, असं काहींचं मत आहे, किंवा मी दिव्यांगांचा वापर करून व्हिडिओ बनवतोय किंवा दिव्यांगांच्या नावाखाली व्हिडिओ बनवून पब्लिसिटी मिळवण्याचा प्रयत्न करतोय असं समज झालेला आहे. तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यात बाबतीत काय हे नाही आहे, दुमत नाही आहे. पण तुम्ही ते तरी बोलायचं धाडस ठेवलात हे मला खूप चांगलं वाटलं. आणि त्याच्यामुळे मी प्रत्येक तुम्ही जो काही प्रश्न विचाराल त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी बांधील आहे. त्याच्यामुळे मी तेवढं तो आजारी असताना पण व्हिडिओ बनवला, पण तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही विचारायला हवं होतं की तो व्हिडिओ कसा बनवला आहे, म्हणजे तो मुद्दा काय घेतला आणि त्याच्यातून आम्हाला काय समजलं नाही, असा हक्काने तुम्ही मला विचारला पाहिजे होतं. ना दोष देता की दिव्यांगाचा वापर करून किंवा दिव्यांगांच्या नावाखाली कोणती योजना जाहीर झालेली नसताना तू सुविधा मिळत नसताना सुद्धा तू असं करतोय तसं करतोय असं मला बोलण्यात आलं. तर ते चांगली गोष्ट आहे, बोला तुम्ही, बोलता हेच चांगलं आहे, गप्प बसण्यापेक्षा बोललेलं चांगलं असतं कधी पण. तर आता मी त्या व्हिडिओ संदर्भात जर तुम्हाला समजला नाही ना व्हिडिओ, तर हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तर मी त्याच्यावरती टायटल काय दिलं होतं त्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये जो 1 तारखेला व्हिडिओ आला, तो 1 जूनला व्हिडिओ आला, तर त्याच्यावरती टायटल काय दिलं होतं, त्या दिवशी वर्धापन दिन होता, ST महामंडळाचा वर्धापन दिन होता. तर त्याच्यावरती मी टायटल काय दिलं होतं, टायटल दिलं होतं की अजून एक योजना जाहीर झालेली आहे, म्हणजे योजना आलेली आहे जनतेसाठी, आपल्या महाराष्ट्राच्या महामंडळाने एक योजना जाहीर केलेली आहे. तर ती योजना कोणती होती पहिला सांगतो. तर ती योजना आहे जे आपल्या राज्यामध्ये पुरुष वर्ग राहतो, तर त्या पुरुष वर्गासाठी योजना कोणतीच नव्हती आजपर्यंत ST महामंडळाकडून, हो ना. म्हणजे म्हाताऱ्यांसाठी आहे, परत महिलांसाठी आहे, पण पुरुषांसाठी कोणतीच नव्हती. म्हणून मी बोललो होतो की पुरुषांसाठी पण एक योजना आलेली आहे. आणि ती पुरुषांसाठी योजना कोणती आलेली आहे, तर लॉंग रूटच्या ज्या गाड्या आहेत, लॉंग रूटला जर आपण प्रवास करत असू तर लॉंग रूटला ज्या गाड्या आहेत त्यांना ऑनलाईन तिकीट जर काढत असेल तर ते जर ऑनलाईन तिकीट काढत असेल लॉंग रूटचे ट्रॅव्हल करताना तर त्यांना 15% सूट त्या तिकिटामध्ये देण्यात येणार आहे इथून पुढे म्हणजे जुलैपासून. तर असं तो म्हणजे ते व्हिडिओमध्ये मी सांगितलोय, पण ते पूर्ण व्हिडिओ काही दिव्यांग मित्रमैत्रिणींनी आपल्या पूर्ण व्हिडिओ न पाहता फक्त टायटल वाचून किंवा पहिले एक 2-4 मिनिटं व्हिडिओ बघून आपला समज असा करून घेतला की यातून म्हणजे टायटल तर वेगळंच दिलंय पण बोलतोय हा वेगळंच ते वगैरे. तर माझा उद्देश काय होता किंवा मी व्हिडिओ कशा संदर्भात बनवला होता की महामंडळाने, ST महामंडळाने लॉकडाऊन नंतर जवळपास कित्येक योजना आणल्या किंवा कित्येक सवलती आणल्या, मग त्या लाडक्या बहिणीसाठी असतील किंवा वृद्धांसाठी असतील किंवा आता पुरुषांसाठी असतील, पण यातल्या कोणत्याही योजना दिव्यांगांना लागू होत नाही आहेत किंवा दिव्यांगांसाठी एकही योजना आणली नाही त्यांनी, हे मला सांगायचं होतं त्यातून. म्हणजे बाकीचे राज्य मग गुजरात असू दे किंवा कर्नाटक असू दे किंवा राजस्थान असू दे किंवा UP असू दे किंवा दिल्ली असू दे, हे सगळे राज्य दिव्यांगांना फ्री सवलत देत आहेत आपल्या आपल्या राज्यांमध्ये ST प्रवास करताना. मग आपलं राज्य का देऊ शकत नाही? आणि आपल्या राज्याने ह्या वर्धापन दिनी म्हणजे जे काही 75व्या 76व्या वर्धापन दिन त्यांचं आहे ST महामंडळाचं, तर त्या ST महामंडळाच्या 75व्या वर्धापन दिनी जे पुरुषांसाठी जी योजना जाहीर केली 15% डिस्काउंटची, तशीच दिव्यांगांसाठी योजना जाहीर करावी असं माझं म्हणणं होतं, मागणं होतं त्यातून, की टोमणा पण होता म्हणू शकता आपण, किंवा त्यांना एक उद्देशून बोलणं होतं की जसं पुरुषांसाठी योजना जाहीर केली तशीच दिव्यांगांनाही बाकीच्या राज्यांप्रमाणे फ्री सवलत किंवा फ्री STमध्ये प्रवास करता यावा, मग ती शिवज्योती असू दे किंवा शिवांजली असू दे किंवा शिवशाही असू दे किंवा लालपरी असू दे, आपली कोणतीही STमधून जर दिव्यांग प्रवास करत असेल तर त्याला फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये प्रवास करता यावं, एवढंच माझं त्यातून म्हणणं होतं. किंवा त्यात शेवटी आपण म्हणतो ना यातून आपण काय शिकलो, तर यातून सांगणं माझं एवढंच होतं सरकारला की जसं तुम्ही लाडक्या बहिणीचा विचार केला, जसा वृद्धांचा विचार केला, जसा आता पुरुषांचा विचार करताय, कारण तुम्ही सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करताय तसा पुरुषांनाही दिला आत्ता तुम्ही या वर्धापन दिनी, तसंच आमच्या दिव्यांगांनाही द्या, फक्त एवढंच होतं. आणि मला दिव्यांगांचे व्हिडिओ बनवून किंवा दिव्यांगांच्या नावाखाली काही करायची गरज नाही, कारण मी स्वतः दिव्यांग आहे, मला स्वतः डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे स्वतः डोळ्याचं सर्टिफिकेट आहे, जे राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल जे देतं, UDID card म्हणा किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट, तुम्ही कधीही मागा, एनी टाईम मागा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी देऊ शकतो तुम्हाला. ओरिजिनल पाहिजे तर ओरिजिनल पण देऊ शकतो, असं नाही की ओरिजिनल माझ्याकडे नाही आहे मी डुप्लिकेट करून गेलो आहे. माझ्या सोबत कोणीही एक तास जरी घालवला तरी समजून जाईल की मला प्रॉब्लेम आहे की नाही आहे ते. त्याच्यामुळे असं नका समजू की मी दिव्यांगांचा वापर करून व्हिडिओ बनवतोय किंवा दिव्यांगांचं नाव वापरून पब्लिसिटी मिळवण्याचा प्रयत्न करतोय. मला तसली कोणती काहीही गोष्ट करायची गरज नाही आहे. एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, फक्त कसं होतं, प्रयत्न मी करतोय किंवा मी एक धडपड करतोय की दिव्यांगांना न्याय मिळावा, किंवा दिव्यांगांना म्हणण्यापेक्षा मला न्याय मिळावा. जर मला न्याय मिळाला तर बाकीच्या दिव्यांगांनाही न्याय मिळणार आहे हे मला माहीत आहे. त्याच्यामुळे माझा तो प्रयत्न आहे. मला माझा असा कोणताही उद्देश नाही आहे किंवा कोणत्याही दिव्यांग मित्राचा आपल्या किंवा मैत्रिणीचं मन दुखवण्याचा प्रयत्न नाही आहे. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला वाईट वाटलं असेल, म्हणजे माझं बोलणं जर जिवारी लागलं असेल, मी दिव्यांगाच्या बाबतीत चुकीचं बोललोय किंवा काही बोललोय असं वाटत असेल, माझ्या मते तर नाही आहे, पण जर तुम्हाला वाटत असेल तर मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला जर वाटलं असेल तर खरोखर हात जोडून दिलगिरी व्यक्त करतो. असा कोणताही उद्देश नाही आहे. फक्त माझा एकच म्हणजे एकच निर्मळ माझं एक भावना आहे की आपल्या दिव्यांगांना ज्या काही सवलतींपासून, ज्या काही सुविधांपासून, ज्या काही हक्कांपासून दूर ठेवलं जात आहे, जाणीवपूर्वक दूर ठेवलं जात आहे, तर त्या हक्कांपासून दिव्यांग वंचित राहू नये किंवा दिव्यांगांचा हक्क दिव्यांगांना मिळाला पाहिजे. फक्त एकमेव हा मोटिव्ह माझा आहे.
त्याच्यामुळे बाकीच्या राज्यांमध्ये दिव्यांगांना ज्या सवलती दिल्या जातात त्या आपल्या राज्यात का दिल्या जाऊ शकत नाहीत किंवा दिल्या पाहिजेत आणि दिल्या जाव्यात यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. कारण महाराष्ट्र ही आपल्या भारतामध्येच आहे, बाकीचे राज्यही आपल्या भारतातच आहेत. मग एकाच देशात राहत असताना आपल्या राज्यात एक वागणूक आणि दुसऱ्या राज्यांमध्ये एक वेगळी वागणूक का दिली जाते? फक्त हा मी एकमेव प्रश्न नेहमी सरकारला विचारण्याचा प्रयत्न असतो. सरकार असू दे किंवा आमदार असू देत किंवा नगरसेवक असू देत किंवा ग्रामपंचायत सदस्य असू देत किंवा नगराध्यक्ष असू देत किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार, खासदार या सगळ्यांना माझा प्रश्न एकच असतो की बाकीचे राज्य देऊ शकतायत किंवा बाकीचे राज्य देत आहेत, बाकीच्या राज्यांना बोजा पडत नाही आहे, मग आपल्याच राज्याला, आपल्याच गावाला, आपल्याच शहराला, आपल्याच तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला ते का बोज वाटते? फक्त एवढंच माझं म्हणणं असतं. आणि तसाच उद्देश या महामंडळाकडून होता, ST महामंडळाकडून, की बाकीचे राज्यातले जे काही महामंडळ आहेत ST महामंडळ, तर ते दिव्यांगांना देत आहेत, मग आपलं राज्य का देऊ शकत नाही? सुखी सुविधा असतील, सवलती असतील किंवा सबसिडी असेल, या सगळ्या गोष्टी का देऊ शकत नाहीत? फक्त एवढंच मला त्या वर्धापन दिनादिवशी त्यांना शुभेच्छा देताना पाटील मागील 75 वर्षामध्ये जे काही केलं नाही केलं त्यांनी ते जाऊ दे, पण इथून पुढे येणाऱ्या वर्षांमध्ये दिव्यांगांना सवलती द्याव्यात किंवा दिव्यांगांच्या हक्काच्या गोष्टी द्याव्यात, फक्त एकच माझी मागणी एवढीच होती आणि ती समजली नाही. पण आता या व्हिडिओमधून समजली असेल की कोणती योजना आलेली आहे आणि कोणती योजना आलेली नाही आहे आणि ती योजना यावी ही अपेक्षा आपली आहे. तर ही कळालं असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि जर कळालं असेल तर तुम्ही खरंच मला जसं त्या व्हिडिओमधून कळालं नाही असं तुम्ही सांगितलात, मला सांगता आलं नसेल किंवा मला व्यक्त होता आले नसेल, मी माझी चूक मान्य करतो की मला त्या व्हिडिओमधून जे काही सांगायचं होतं मला तर ते सांगता आलं नसेल, ही चूक मान्य करतो आणि त्याही चुकीसाठी मी हात जोडून आपली माफी मागतो. पण आता या व्हिडिओमधून किंवा मागच्या चुकीतून मी आता सुधारलोय की नाही किंवा मला चूक सुधारता आली की नाही तेही सांगा. आणि जरी परत आणि एकदा चूक झाली असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका आणि अजून काय चुकलं असेल तरीसुद्धा ते पण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.